गुणगान जी जी जी. सर्वप्रथम कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय, सावित्री जिजाऊंच्या इथे जमलेल्या लेकी, शिवरायांचे जमलेले सर्व मावळे आणि शंभूराजांचे सर्व छाव्यांना मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेली सत्याहत्तर वर्ष झालं मराठवाडा मुक्ती संग्राम होऊन. मुक्ती संग्राम आपल्याला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला जरी मिळालेलं असलं आणि भारताच्या विलिनीकरणामध्ये जरी हा भारत आपण असलो तरी आजची पहाट ही आपली कुठेतरी पाकिस्तानात उजाडली असती. कारण भारत स्वतंत्र झाला पण आपण मराठवाडा कुठेही स्वतंत्र झालेला नव्हता. निजामाच्या काळ्या कुठ्ट अंधारामध्ये आपण अजूनही गुलामगिरीच्या बेड्यामध्ये पडलेलो होतो. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळून एक वर्ष एक महिना दोन महिने होऊन गेले तरी सुद्धा आपल्या इकडे ते उषःकाल झालेली नव्हती. आपल्या इकडे जे मिळालेलं स्वातंत्र्य आहे हे रक्ताने शिंपडलेलं स्वातंत्र्य आहे, बलिदानाने पेटवलेलं अग्निकुंड आहे आणि या यज्ञकुंडात आहुत्यावर आहुत्या गेलेल्या आहेत. हैदराबादमध्ये असलेलं निजाम पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला आम्ही सत्तेचाळीस पूर्वी भारत सोडून जाऊ म्हणून ब्रिटिशांनी प्राईम मिनिस्टर ब्रिटिशांचे प्राईम मिनिस्टर ॲटले यांनी घोषणा केली. व त्यात आणखी एक म्हणजे इंग्रजांचं कूटनीतीच होती की फोडा आणि जोडा. म्हणजे जाताना सुद्धा त्यांनी काय केलं की जे काही इथलं आपल्या इथं जे काही संस्थानिक होती त्या संस्थानिकांना एक आदेश देऊन ठेवला की तुम्हाला.